आलेले आहेत आणि मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव देखील घातला.
मित्रांनो, कर्माचे फळं कधीतरी आयुष्यामध्ये माणसाला फेडावेच लागतात. सध्या आपण काय करतोय, कुणासाठी करतोय, किंवा आपल्या 100 एकरामधून किती कोटीचे वांगे विकतोय, ह्या सगळ्या गोष्टी कधीतरी लोकांसमोर येणारच. आणि लोक आता शांत राहत नाहीत, कारण सध्याचं काळ हे प्रसार माध्यमाचं, सोशल मीडियाचं, प्रत्येक गोष्टी ह्या लोकांसमोर येतात. आता असेच महाराष्ट्राचे चाणक्य किंवा एक असा युगपुरुष म्हणा, काय काय नावानं आपण काकाला संबोधलं. मी असं पत्रकारांना बोलतोय, कारण पत्रकारांना आतापर्यंत त्यांचीच चाकरी केलेली आहे. सर्वाविषयी नाही बोलत, काही चांगले असतीलही, पण बऱ्यापैकी लोकांना वाजवारे वाजवा करायची कामं केली होते. आता तो समाज कोणताही असो, मागास आहे मागास आहे, मागासल्या लोकांना प्रवाहामध्ये आणणं हे राजकर्त्याचं काम आहे. कारण तुम्हाला मी एक प्रश्न विचारून तुम्हाला परत मी आपल्या आजच्या जे विश्लेषणाला सुरुवात करणार आहे. बघा, प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या नावाखाली नेमकं पुढे कोणाला आणलं गेलं आणि ज्या लोकांना आरक्षण दिलंय त्यांना फक्त गाजरे मिळाले तर ते आजही गावामध्ये 200 रुपयांनाच काम करतात. मग त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? मित्रांनो, रामकृष्ण हरे, सर्वांना नमस्कार. आज आपला व्हिडिओ हा थोडा वेगळा होता, पण त्यामध्ये जे घटना घडली ते घटना अनपेक्षित आहे. माझ्याकडनं ते गोष्ट मला अपेक्षित नव्हतीच ही असं काही होईल म्हणून, पण ते अनपेक्षित गोष्ट ही अपेक्षित झाली आणि त्यातूनच जे काही समोर आलं ते मी आपल्या समोर मांडायचा प्रयत्न करतोय. आता काका, बारामतीचे काका यांनी आतापर्यंत मराठ्यांना झुलवत ठेवलं. एकीकडे आम्ही पुरोगामित्व स्वीकारतो, आमच्या पुढे जाती येतं आम्ही मानत नाही बोलणारे जाती जातीमध्ये भांडणं लावून हे नेहमी मोकळं व्हायचे. आता आमच्याकडे आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत असं दाखवायचंय, पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची कामं आतापर्यंत कोण केलेत? महाराष्ट्रामध्ये जर पूर्ण जर मागे वळून बघितलं तर यांचंच नावे समोर येतात. काही मधल्या काळामध्ये काका हे शांत होते, पण आता त्यांची मंडल यात्रा, कारण सध्या स्थानिक जे स्वराज संस्था आहेत त्या संस्थेमध्ये पाय पसरवण्यासाठी ते दोन्ही कोण लढायचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांनी मंडल यात्रा 9 ऑगस्टला नागपूर येथून सुरू केली. कारण काय, आपल्याकडे जो आता ओबीसी वर्ग सध्या नाही, फुले शाहू आंबेडकर नावाखाली आपण जे काही आपलं राजकारण करतोय हे लोकांसमोर येत आहे आणि आता आपल्याला काहीतरी हातपाय हलवावे लागतील असं काकाला वाटलं. काकांनी चौकट आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी चालू केल्या.
पण यांच्याकडनं ओबीसी तर गेला नाहीच, उलट जो दलित समाज आहे त्यांच्याकडे पण त्याने हेच केलं. बाबासाहेब आंबेडकरांचं जे विद्यापीठाचं नामांतरण आहे याच्या नावाखाली त्यांनी किती पिळवणूक केली, आपण यावरती दुसरा व्हिडिओ बनवू. पण नेमकं हे जाती जातीमध्ये लोकाला विभागून एका विशिष्ट वर्गाला टार्गेट करून नेमकं यांनी साध्य काय केलं हे आता दिसत आहे. आता मनोज जरांगे पाटलासोबत बोलण्यासाठी, भेटण्यासाठी राष्ट्रवादीचे पण काही लोक गेले होते. ते बजरंग बाप्पा असतील, त्यानंतर हे बजरंग बाप्पा वगैरे काही जे नेते आहेत हे नेते पाटलासोबत किंवा या आंदोलनासोबत पूर्वीपासून आहे, ते आताही आहेत. त्यांची या पक्षाची भूमिका काही असेल पण ते आता तरी त्या ठिकाणी भक्कम पाठिंब्यासह उभा आहेत. मग काल दानवे आले होते, दानवेने इथं येऊन वेगळंच वाजवलं आणि त्यांनी बाहेर जाऊन वेगळंच वाजवलं, हे लोकांना समजलं. दानवेला त्यांच्या गावाकडे जालन्यामध्ये अडवूनच जाब विचारण्यात आला. आता काकाचं कालचं वक्तव्य होतं, मराठ्यांची मागणी कुठली आहे, काकाचं वक्तव्य काय, काकाला नेमकं कुणासोबत कुणाचं भांडणं लावायचं आहे, इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. यातून हीच गोष्ट समोर येते की काकाला काहीतरी वेगळंच करायचं आहे. आणि अशामध्येच सुप्रियाताई आज आझाद मैदानामध्ये जरांगे पाटलांना भेटण्यासाठी गेल्या होत्या. यांना वाटलं आता आपण उत्कृष्ट संसदपटू आहोत, आपण काकाची मुलगी आहोत, आपण सुसुताई आहोत, म्हणून ते त्या ठिकाणी गेल्या खऱ्या, पण त्या गाडीला यांची अपेक्षा नव्हती. त्या प्रमाणात लोकांनी घेरलं आणि लोकांनी त्या गाडीवरती बाटल्या टाकल्या. या ठिकाणी असं करायला नको होतं, कारण एक खासदार म्हणून, एक नेत्या म्हणून आणि एक महिला म्हणून हे कृत्य हे बरोबर नाही. पण त्या ठिकाणी लोकांकडनं हे करण्यात आलं आणि लोकांनी तो प्रश्न विचारला. त्या प्रश्नामधून त्या लोकांवर जे बिततंय ह्या गोष्टी समोर आल्या. कारण तिथं लोकांनी एक यांना प्रश्न केला, ते म्हणजे शरद पवारांनी आमचं वाटोळं केलंय आणि आता तुम्ही इथं का आलात, असे प्रश्न हे यांनी विचारले. आता ह्या प्रश्नाचं उत्तर ताईकडे होतं का किंवा याचं उत्तर ताईकडे आहे का, आता हा एक मोठा प्रश्न आहे. ताई स्वतः मराठा आहेतच, सोबत त्या खासदारी आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये पण मराठा समाज असेलच, ओबीसी समाज असेलच, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक समाज आहेच. मग या लोकांमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करून जर राजकारण होत असेल तर हे राजकारण मित्रांनो त्या समाजाच्या हितासाठी कधीच नाही. हे राजकारण कुठंतरी स्वतःच्या वैयक्तिक जे काही फायदा आहे त्यासाठी होतंय असं माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे. प्रत्येकाचे हे मतं वेगळे वेगळे असू शकतात, हे माझं एक वेगळं वैयक्तिक मत आहे.
आता तुम्हाला निवडून लोकांनी काय दिलंय, तुम्हाला लोकांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करता येतील, लोकांना कसं सांभाळता येईल, लोकांचं पालकत्व कसं घेता येईल, यासाठी तुम्हाला लोकांनी वोट केलंय. पण नेमकं प्रत्यक्षामध्ये होतंय काय हो? जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि वरून फुले बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, हे कुठेतरी मनाला पटणार नाही. पण हेच आंदोलकांना सुद्धा पटलं नाही. आंदोलकांनी थेट प्रश्न विचारले, गाडीवरती बाटल्या फेकल्या, याची अपेक्षा कुणीच नव्हती केली. ही अनपेक्षित गोष्ट या ठिकाणी घडली. आता ज्यावेळेस सराटी अंतरवालीला काका गेले होते त्यावेळेसची अवस्था वेगळी होती, पण आता जर काका या ठिकाणी आले तर काकांची अवस्था पण लोक थोडी अशीच करतील याचा अंदाज आला. कारण शीतावरून भाताची परीक्षा हे मित्रांनो घ्यावी लागते. आणि तुम्हाला मी शेवटी तो व्हिडिओ दाखवणार आहे, पण तत्पूर्वी ह्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या गोष्टी अशा आहेत. आता समाजापर्यंत जे खरं काय आहे, आता लोक खऱ्याला खरं म्हणू लागलेत आणि खोट्याला खोटं म्हणू लागलेत. त्यामध्ये कुठल्याही पक्षाचा या ठिकाणी अजेंडा चालणार नाही, कारण लोकांना आता कळायला लागलंय की मराठ्यांची नेमकी फसवणूक कोण केली, मराठ्यांना आतापर्यंत फसवत कोण आलंय, एकीकडनं ओबीसीला भडकवायची कामं कोण करत आहे, एकीकडे ओबीसीच्या पाठीमागं कोण उभा राहत आहे, मराठ्याच्या पाठीमागं कोण उभा राहत आहे, नेमकं लोकांना लोकांमध्ये लढवून त्या लोकांना नेमकं काय स्वार्थ साध्य करायचा आहे हे लोकांपर्यंत पोहोचलंय आता. आणि लोकांसाठी कोण मेहनत घेतंय? अहो गावोगावातून SC caste, OBC caste सुद्धा जेवण पुरवतंय मुंबईपर्यंत. पण या ठिकाणी त्यांचे हाल नेमकं आता असं का होते, कारण ह्याला रेस्पॉन्सिबल कुठंतरी या मागचं हे राजकारण आहे, हे विसरायला नको आहे. आणि फक्त सरकारला कोंडीत धरण्यासाठी जो आता निकाल लागणार आहे तो निकाल हा पॉझिटिव्ह आहे आणि हा जो मुद्दा कायमचा संपणार आहे हा संपू नये म्हणून जो काही घाट घातला गेला आहे, काही नवीन मुद्दे आणले गेले घटना दुरुस्तीचे, हे फक्त हे आरक्षण मिळू नये म्हणून यामध्ये आडकाठी घालण्यासाठी आहेत. आता लोक आणि आंदोलनकर्ते हे सगळं लक्षामध्ये ठेवत आहेत, ते कुठल्याही पक्षाचे असो, एक माणूस म्हणून माणसाने माणसासोबत माणसासारखं वागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. याचा अंदाज सध्या sharad pawar कन्या ताईला नक्कीच आला असेल. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, रामकृष्ण हरी.
सुप्रिया सुळे यांच्या गाडीवरती बॉटल्स फेकण्यात आलेले आहेत आणि मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव देखील घातला.
तर आझाद मैदानातली ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि जरांगे पाटलांची माहिती किंवा त्यांची मागणी आपण कॉर्पोरेशनला कळवणार आहोत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र तरी देखील आंदोलकांनी त्यांना घेराव घातला.
आपल्या दादांना जे जे भेटायला येतात त्यांनी प्रवरा केंद्रात जाण्यासाठी आपण साखळी करायची, सुरक्षित जाऊ द्यायचे त्यांना. दादांनी ज्या सूचना दिलेल्या आपल्याला त्याचे
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत.
आपण साखळी करायची.
गिरीश, आपण पाहतोय जरांगे पाटलांची भेट घेतल्यानंतर सुप्रिया सुळे यांना